नमस्कार मित्रांनो, आज आपण Dal makhani करणार आहोत. तर संक्रांतीचे गोडधोड खाऊन त्रासले असणार तर हे चटपटे Dal makhani नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. चला तर मग लवकरात लवकर सुरुवात करूया. तर सर्वात आधी सगळी उडीद आणि राजमा रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक वाटी उडीद आणि अर्धी वाटी राजमा घेतला होता. नंतर कुकरमध्ये भिजवून घेतलेले राजमा आणि उडीद ॲड करून दोन गिलास पाणी ॲड करायचं आहे, एक चम्मच मीठ ॲड करायचं आहे आणि कुकरच्या तीन सीट्या करून घ्यायच्या आहेत. ते झाल्यानंतर कुकरमध्ये याला मॅश करायचं आहे. हवं तर तुम्ही फोडणी दिल्यानंतरसुद्धा मॅश करून घेऊ शकता. तर कढईमध्ये दोन चम्मच तूप ॲड करायचं आहे. हवं तर तुम्ही तेल किंवा बटरसुद्धा ॲड करू शकता. तर तुपामध्ये एक चम्मच जिरं, विलायची, दालचिनी, तमालपत्री, अद्रक लसणचा पेस्ट आणि एक कांदा कट केलेला हे सर्व ॲड करून थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहेत. ते परतल्यानंतर इथे मी तीन टमॅटोची प्युरी तयार केली होती, ते यामध्ये ॲड करायचे आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे तेल सुटलेले आहे. तर यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करायचे आहे, थोडे मीठ ॲड करायचे आहे कारण आपण आधीच मीठ ॲड केले होते. एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच मिरची पावडर, हळद, मसाला हे सर्व ॲड करून एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये कोथिंबीर, थोडे पाणी ॲड करून परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मॅश केलेले राजमा, उडीद ॲड करून एकजीव करून घ्यायचे आहे आणि पंधरा मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. तर इथे पंधरा मिनिट झालेले आहे आणि Dal makhani गरमागरम रेडी झालेली आहे. लवकरात लवकर आता सर्व करून घेऊया. तर यावरती एक क्यूब बटर, फ्रेश क्रीम, थोडीशी कोथिंबीर हे सर्व ॲड करून गरमागरम खाण्यासाठी रेडी आहेत. तर गरमागरम Dal makhani रेडी झालेली आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब, फॉलो करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.